तर भावांनो, जय शिवराय. मी तुमचा मित्र लखन जाधव पाटील आणि स्वागत आहे आपलं आपल्या Trishul यूट्यूब चॅनलवर. तर बघा, संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी पंचवीस जानेवारीला आमरण उपोषण केलं होतं, सर्वांना माहिती आहे. त्यात सहाव्या दिवशी सरकारकडून प्रतिनिधी पाठवण्यात आले होते. त्यांनी तीन महिन्याचा वेळसुद्धा मागितला होता आणि काही मागण्या तात्काळ पूर्ण करू असंही सांगितलं होतं. पण तो वेळ संपूनही सरकारनं कुठल्याही हालचाली दाखवल्या नाहीत आणि पाटलांनी दिलेला वेळसुद्धा संपला. म्हणून तीस एप्रिल रोजी पाटलांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि त्यात सरकारला जाब विचारला आणि एकोणतीस ऑगस्टपर्यंत जर मागण्या मान्य नाही केल्या तर मुंबईला मराठा समाज घेऊन येईल आणि उपोषण करील अशी घोषणा केली. पण बघा, सरकार किती चालू आहे. सरकार म्हणण्यापेक्षा फडणवीसच. त्यांनी काही लोकांना सोशल मीडियावरती I T sale म्हणून पाटलांच्या विरोधात सोडले आणि ते I T सेलवाले दलाल यूट्यूबर्स जिकडून पैसा खायला मिळतो त्याच्या सपोर्टिव्ह व्हिडिओ बनवत असतात. त्यात तो जाड्या, ज्याच्या नावातच सू, म्हणजे तो स्वतःची सू पिऊन पाटलांची शी खायला येत असतो, तो सुशी आणि ते तोत्र प्रदीप्या आणि भरपूर भंगार सारा पसारा आहे. पाटलांच्या विरोधात व्हिडिओ करून आपलं पोट भरत असतात. त्यांच्यासोबतच एक नावाजलेलं चॅनलसुद्धा आहे ज्याचं नाव बोलभिडू आहे. अरे दक्षिणा आणि शिदावाल्याचं ठीक आहे रे भो, पाकिटावर काम करणं, पण बोलभिडूवाल्यांना मिरची का लागली? का मिरची लागली की पाकिट घेतलं म्हणावं. भावनं तुम्हीच सांगा काय घेतलं असेल यांनी, नेमकं काय ते मला बी कळालं नाही. बहुतेक यांना दरिद्रीचे डोहाळे लागलेत. आणि ते काय ते म्हशीवळ्या तोत्र्या थुत्राचं, अभे काळ्या प्रदीप्या, अरे वाकड्या टोपी घातली म्हणजे तू काय सज्जन होत नाही भाऊ बारक्या. त्यासाठी मेंदूमध्ये किडे नाही तर मेंदूच लागतो आणि तू किडे खायची सवय जाणार बी नाही आणि तू सुधरत बी नसतो. घे पाकिट, काय बिस्किट, अबे हे सुधर. बघा बुवा, आता अशा भंगार पसाऱ्यात काही पडलेलं नाही. मी तर म्हणतो अशा कुठंतरी न्याव आणि यांना चांगला शाल जोड्यांची दक्षिणा आणि शिदा दिला की मग हे सुधरतील, त्याच्याशिवाय नाही सुधरणार. यांच्यात आहे बघा एक ते शिद्यावालं, त्याला फक्त पाटलांची बदनामी करायची असती आणि पैसा कमवायचं एवढं शिल्लक राहिलं आता त्याचं. भावांनो, तुम्हाला एक किस्सा सांगतो. आमच्याकडं एक मंदिर होतं, मोठं मंदिर आहे, आता मंदिराचं नाव नाही सांगत. आणि आमचे आजोबा सांगायचे की त्या काळामध्ये गावाचा कारभार पाटील बघायचे, पण काही सणवार असला की पंचांग बघावं लागायचं. मग ते यायचं गावामध्ये भट. हां, आमच्याकडं पंचांग बघणाऱ्या माणसाला भटच म्हणतात बुवा. पुढे ऐका, तो पंचांग बघणारा अगोदर बरोबर सांगायचा, पण त्याला नंतर एक सवय लागली किंवा आपण त्याला लालच म्हणू शकतो, असं आमच्या आजोबा सांगायच्या, ते मी नाही सांगत.
खरं खोटं करता आलं असतं, पण आता आमच्या आजोबा त्या भटासोबतच वर गेलेत. म्हणजे आजोबाला वारून पाच सहा वर्ष झालेत, त्यांना नाही विचारू शकत. तर त्या भटाने लालचीपायी पूर्ण गावात आणि समाजा समाजात फूट पाडायला सुरुवात केली. लोक फुटायला लागले. अगोदर गुन्ह्या गोविंदानं नांदणारं गाव भांडण करायला लागलं. लोकांच्या लक्षात येत नव्हतं की गावामध्ये भांडण का होत आहे. पण ज्या घरात तो भट दुसऱ्यांच्या काड्या करायचा त्या घरच्यांना वाटायचं देवबाप्पा आपल्या घराशी प्रामाणिक आहेत आणि काळजी व्हावेत. असं करत करत तो प्रत्येक घरात शिदा गोळा करायला लागला. आणि मग काय झाला ना भाऊ यशस्वी. पण एक दिवस त्या भटाच्या धंद्याला नजर लागली. गावातील लोकांना सर्व काही कळून चुकलं की देवबाप्पा सर्वांच्याच सोबत प्रामाणिकपणाने काड्या करायचे आणि निघून जायचे. मग काय, लोकांनी दिला ना प्रसाद, नीट घराची वाट दाखवली भाऊ. अरे एक शिदा दक्षिणावाले देवबाप्पा आहेत जे सु शी खाऊन समाजात तेढ निर्माण करतात. त्यांना सध्या शिदा पाकिट तर मिळतंय, पण मी देवाकडे प्रार्थना करतो की यांना लोकांच्या हाती लागून प्रसाद मिळू नये म्हणजे झालं बुवा. <laughs> तर बघा, बोध असा की पाकिटावर सगळं काही चालू आहे आणि गाव म्हणजे सर्व धर्मीय समाज, त्यात हे लोक भांडण लावण्याचा प्रयत्न करत असतात. एवढंच नाही, याचं एवढ्यावर नाही भागलं. हा सुशीने पाटलांच्या लढ्यात रान बाजार म्हणून एक व्हिडिओ बनवला होता, ज्यात तो उगाच नाव न घेता लफडी सांगण्याचा प्रयत्न करत होता. पण मला तर वाटतं याचीच महिला टीम आहे आणि एकमेकांच्या सल्ल्याने सर्व काही करत असतात. म्हणजे आज तू हे बोल, मी उद्या ते बोलतो. पण जरांगे पाटील तुमचे अन्नदाते आहेत हे विसरू नका. आणि हे सिद्ध सुद्धा झालं की तुमचे व्हिडिओ फक्त आणि फक्त जरांगे पाटलांच्या नावावर चालतात, नाहीतर शब्दांची जुळवाजुळव झाली नसती. हे पण तेवढंच खरं आहे, आहे की नाही? तुम्ही लव्ह स्टोरी सांगून व्हिडिओ केले असते तर जास्त पैसे मिळवले असते बे सगळ्यांनी मिळून. तरी बी चालू द्या, मस्त आहे तुमच्या टीमचं काम. कोण बॉडीचे माप काढतंय, कोण झुलत झुलत व्हिडिओ करतंय. अबे पोटासाठी काय करावं लागतंय, कामधंदा बघा चांगला, पोट भरा, आहे की नाही तोत्र्या, बरोबर आहे का नाही? तुलाच म्हणालो प्रदीप्या. आणि हे ते तोत्र दिसायला काळं झर आणि धमक्याला भारी देते बुवा. जस काय गुजराती छप्पन इंचाची छाती याच्याच घरात पडून आहे, लावली ढेरीला की निघाला युद्धाला. अबे आपली लायकी काय, आपण बोलतो काय याचा विचार करून बोलत जाय बे. अहो मनोज दादा जरांगे पाटील म्हणजे सहा कोटी मराठा समाजाचा हळवं काळीज आहे. तू त्यांच्याबद्दल बोलतोय, वेळेत सुधार नाही तर तुला पण शालजोडे आणि सत्कार लवकरच आहे भाऊ. हां, चांगला घरचा आहेर लक्षात ठेव. संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील नाव हे वाघाचं आहे. हम्म, जो तुम्हाला खिदमत पुरवणाऱ्या तुमच्या सगळ्या बापाला दबला नाही. तुम्ही तर अबे लांगे लुंगे अबे. हा, जरांगे पाटील एकटा बस आहे तुमच्या बापाला, सुधरा, वेळ गेलेली नाही. संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्यामुळे मराठा समाजाला अठ्ठावन्न लाख ब्याऐंशी हजार नोंदी सापडलेल्या आहेत भावांनो.
किती अठ्ठावन्न लाख ब्याऐंशी हजार नोंदी सापडलेल्या आहेत आणि आठ ते नऊ लाख कुटुंब सध्या कुणबीमधून ओबीसी झालेलं आहे. त्या नोंदीच्या आधारावर जवळजवळ दोन कोटी कुटुंब ओबीसीमध्ये जाणार आहे. लक्षात ठेवा काय म्हणतोय. एवढं सगळं मराठा समाजाला देणाऱ्या देवमाणसाची जर तुमच्या फाटक्या चॅनलवरून तुम्ही जर बदनामी करत असाल तर मी सर्व समाज बांधवांना सांगू इच्छितो, या सर्व बांडगुळ प्रवृत्तीच्या लोकांना जे सबस्क्राईब केलंय ना ते आजच काढून टाका, म्हणजे यांना यांची अवकात कळेल. माझे जर विचार पटत नसतील, माझे विचार वाईट असतील तर मला सुद्धा सबस्क्राईब करू नका, पण गोरगरिबांचा हक्क मारणाऱ्या अशा डुकराच्या प्रजातीला आजच्या आज अनसबस्क्राईब करा, जेणेकरून यांच्याकडून आलेली चुकीची माहिती समाजापर्यंत जाणार नाही आणि यांची अक्कलसुद्धा शेणातून बाहेर येईल भाऊ. हा, तर हे होते समाजात शेण कालवणारे शेणातले किडे. हा, ते शेणामध्ये वळवळ वळवळ आणि या किड्यांपासून समाज दूर राहिलेला बरा. म्हणून सांगतो यांना सबस्क्राईब करू नका. आपण नेहमी सत्याच्या शोधात असतो आणि अशा ढोंगी लोकांना उघडं पाडायचं काम आपण करत असतो. बघा, जे जातभाईंच्या चुकांवर गुन्ह्यांवर व्हिडिओ नाही बनवणार, त्यांची माहिती कधीच खरी नाही देणार, मग हे खरे आणि एकाचे असू शकतात का? त्यासाठी आपलं चॅनल आहे जे अशांना उघडं पाडायचं काम करत असतं. आम्ही वेळोवेळी अशा लोकांचे षडयंत्र हाणून पाडण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे मनात असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं आणि पुढच्या वेळेस कोणाचा घंटा वाजवायचा हे कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या घंट्याचं बटन दाबायला विसरू नका. जय शिवराय. भेटू पुढील व्हिडिओमध्ये.